आयजीएम रुग्णालयातील कंत्राटी वैद्यकीय अधिकारी सूरज पाटील कार्यमुक्त, आमदार राहुल आवाडे यांचा दणका. आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने गुरुवारी दुपारपासून इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील कंत्राटी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज बाबासाहेब पाटील यांना कार्यमुक्त करण्यात आलं. डॉक्टर पाटील यांच्या चौकशीसाठी त्रिसदस्यीय समिती नियुक्त करण्यात आली असून समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळ उपसंचालक डॉक्टर एस डी सूर्यवंशी यांनी दिली.
मी मी डॉक्टर सतीश सूर्यवंशी, सहाय्यक संचालक, कोल्हापूर परिमंडळ, कोल्हापूर. मी आज रोजी इचलकरंजी इथे माननीय आमदार साहेबांच्या आमदार साहेबांनी आमचे आमच्या सुविधांबद्दल काही तक्रारी आल्याकारणाने मला आज अत्यंत तातडीची मिटिंग घ्यावी लागली. येथे त्रिसदस्यीय कमिटी नेमण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये डी एच ओ लेवलचे तसेच सिव्हिल सर्जन यांचे प्रतिनिधी, तसेच इथल्या एम एस, नंतर इथले R M O sir doctor Soni, आम्ही सर्वांनी आज पूर्णपणे चौकशी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात तथ्य असं दिसलं आहे, परंतु ही समितीचा त्रिसदस्यीय समितीचा अहवाल आल्यावर मात्र त्याला आम्ही पूर्णपणे ग्राह्य धरू. तूर्त सदरहू सूरज पाटील हे ऑर्थोपेडिशियन आहेत, निष्णात सर्जन आहेत, परंतु काही त्यांच्या निष्काळजीपणामुळे, मला असं वाटतं आहे निष्काळजीपणामुळे त्यांनी ऑपरेशन थोडंसं टाळलेलं आहे. तर त्या दृष्टीने आमदार साहेबांच्या बी निदर्शनास आलेलं होतं आणि त्यांनीही आम्हाला आदेश दिलेले होते. कॅबिनेटपर्यंत हा प्रश्न गेला कारणाने आज त्यांना कार्यमुक्त करत आहेत आणि त्रिसदस्यीय कमिटी त्याच्यावर सखोल अभ्यास करेल आणि त्यांना पूर्ववत कामावर घेऊ जर ते निर्दोष ठरले तर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.